पण आज प्रत्यक्ष त्या वारीचा अनुभव करण्याचा अनुभव भेटला. त्यावेळेस एक अभंग आठवला, घरी होती बरी आठवली पंढरपुरी, कारण की खूप होते. पण त्यावेळेस एक गोष्ट जाणवली की घरी सुविधा आहेत, सोयी आहेत, पण सुख नाही आहे. दिंडीमध्ये सोयी नाहीत, सुविधा नाहीत, पण सुख आणि आनंद आहे. ते दिंडीमध्ये अनुभव भेटलं तर. म्हणून अशा दिंडीत नाही का प्रवास करताना तीन प्रकारच्या तपस्या होतात, शारीरिक, मानसिक आणि वाचिक. शारीरिक तपस्या याच्यासाठी होते की तुम्हाला दिवसाचं भरपूर चालावं लागते, एवढं शारीरिक तपस्या असते, न झोपण्याचा ठिकाण आहे न खाण्याचा ठिकाण आहे, म्हणजे तुम्हाला कुठेही काही सहारा नाही. वरतून पाऊस पडतो, घडीतच पाऊस, घडीतच ऊन, घडीतच हवा, क्लायमेट 10-10 15-15 मिनिटात चेंज होते. आणि रस्ते बी आता चांगले झाले, काही रस्ते खडकाळ असतात, काही दगडाचे असतात. आणि त्या शारीरिकमध्ये एवढं असतं की आता माझा चेहरा तुम्हाला पाहून वाटत सगळं तोंड सुजलंय मला. गेल्या 4-5 दिवसापासून रोज रात्री 9-10 वाजता कुठेतरी जिथं झोपलं तिथं दगड टोचायचे जमिनीखाली, एक चटई होती, मग झोपायचं कुठं. आणि पहाटे 4ला तर तुम्हाला उठावंच लागायचं. 4-4:30ला उठलं की आंघोळ करून एक टँकर असायचं, बकेट घ्यायचं, कुठेतरी साईडला जाऊन आंघोळ करायची, बाथरूमला बी जंगलामध्ये. 5 वाजता जप करायचा, 5-6:30 वाजता तुम्ही दिंडीला निघाले पाहिजे. पुढे कुठे झोपाय आपलं, कुठं नाश्ता पाणी याचं काही नाही, म्हणजे शारीरिक एवढं आहे. आणि मग रात्री दिवसभरात तुम्हाला चालायचं, आणि चालत असताना तुमचं जे दुपारचं गंतव्य आहे त्या ठिकाणी तुम्ही पोहोचता दुपारचं, आणि संध्याकाळी पुन्हा दुसऱ्या ठिकाणी, असे दिवसाचे 3 ठिकाणं बदलले जातात. शारीरिक झालं. त्याच्यानंतर वाचिक काय की तुम्हाला कंटिन्यू भगवंताचं नाव घ्या, रामकृष्ण हरी, विठोबा रुक्माई, किंवा भगवंताचं नाव ज्ञानबा तुकाराम, किंवा संतांचे नाव घेऊन, भगवंताचं नाव घेऊन भजन म्हणून, किंवा हरिनामाचा जप करत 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 वाचिक होते. आणि मानसिक तपस्या काय की तुम्हाला दुसरं कोणाचाच विचार येत नाही, दोनच गोष्टी येत असते. एक तर आपल्याला भगवान पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं, आणि दुसरं कुठं दुपारात झोपायला जागा भेटन, एक आसुरा, कारण झाडं सगळीकडे झाडाखाली सगळे 20 किलोमीटर मागे पुढे सगळीकडे भक्त दिसतात तुम्हाला, दिंड्या पातका झेंडा विना घेऊन सगळे, कोणी जप करतंय, कोणी झोपलंय, कोणी प्रसाद खातंय, कोणी शेंगदाणे खातंय. तर अशा सगळ्या गोष्टी पाहत पाहत तुम्ही नाही का पोहोचतात. आणि असं हे दिंडीचा अनुभव आहे. आणि त्याच्यातून एक गोष्ट शिकलेली आहे की मनुष्याला जर भगवत प्राप्ती करायचं असेल तर कम्फर्ट झोनच्या बाहेर येऊन भगवत भक्तीच भेटू शकते. सुखसुविधामध्ये भगवंत भेटू शकत नाहीत. जोपर्यंत आपण शारीरिक, मानसिक आणि वाचिक तपस्या करत नाही तो भगवत प्राप्ती नाही. आणि ह्या वारीमध्ये एक पाहिलेले की अनुभव एवढे चांगले आलेले आहेत की तिथे कोण कशा प्रकारची सेवा करतो तुम्ही कल्पना नाही करू शकत. काही लोक मेडिकल डॉक्टर होते तर ते रस्त्यांना प्रत्येकाला 5-5 मिनिटाच्या अंतरावर मेडिसिनचे कॅम्प असायचे आणि त्याच्यामध्ये प्रत्येक वैष्णवाला वार करायला नाही की ते गोळ्या दे, मेडिसिन दे, टूब दे, काही नाही काही इंजेक्शन दे. डॉक्टर लोक त्यांच्या पद्धतीने त्यांची सेवा करतात. दुसरं, ज्यांना मसाज येते ते लोक काय करायचे, रस्त्याला बसून प्रत्येकाची मसाज करायची, पायाची, हाताची, कोणाचे पाय चोळायचे, कोणाचे हातात चोळायचे, तेल लावून. मोठमोठ्या घरातले लोक मसाज करीत होते. जे चांभार लोक होते म्हणजे तर ते वारकऱ्यांचे चपला बुटाचे फाटलेले असायचे ते शिवून द्यायचे. किंवा एखाद्या वारकऱ्याचं एखादी सॅक तुटलेली असेल, बॅग तुटलेली असेल तर ते काय करायचे, सॅक शिवून द्यायचे. नावी जे असायचा तो रस्त्यात याच्यासाठी बसायचा का की जो वारकऱ्याला कोणाला दाढी करूशी वाटली किंवा कटिंग करायचं असेल तर साईडला लगेच अशी कितीतरी एक गोष्ट त्याची की आज ह्या गावात जर सेवा झाली तर दिंडी आता उद्याच्या गावात जाणार आहे ना, त्याच्या पहिले ठिकाणावरती आपण आपले ठिकाणं धरतात. म्हणजे नावी काय करतो, सलूनचं सामान घेऊन बसतो, जो चप्पल बूट शिवणारा असेल तर चप्पल बूट शिवत बसतो, किंवा जे कोणी मेडिसिन्स वाले डॉक्टर्स आहेत ते हे गाव सोडून पुढच्या गावात करतात. आणि ठिकठिकाणी अन्नसत्र, त्याचे चहा पाण्याची सोय, पाण्याची सोय, केळं, फ्रुट्स, बिस्किट, राजगिऱ्याचे एने केने प्रकारे सेवा सगळेजण करीत होते. तिथं थोर होता, गरीब होता, श्रीमंत नाही, आणि एकूण एकाला किती प्रेमानं आधारणार माऊली माऊली माऊली. चला, काही लोक पाहिले बिना चपलाचे, तर काही लोक त्यांना चप्पल देत होते, चप्पल तुटली का बुवा, मोठमोठे लोक. आणि म्हणजे काही गरीब असायचे. काही लोक मी एवढे पाहिले, आता एक ठिकाणी मी थांबलो होतो, बासुंद्या एक गाव पडतंय त्या रस्त्यामध्ये, तर दुपार आम्ही एका झाडाखाली बसलो होतो, फॉरेस्टचं झाड होतं, तिथून निघालो तर एक वारकरी, एक छोटीशी बॅग होती, गरीब होतं, आणि त्या बॅगवर बसले होते, तर ते कपडे सुकत होते आणि ती आपली पॅन्ट असेल ना, अंडर पॅन्ट, तर ती सुकत होतं. म्हणलं का हो माऊली, तुम्ही कपडे का सुकवतात? म्हणलं एकच आणलाय, आता हे जेव्हा वाळेल ते शर्ट आणि पॅन्ट तेव्हा मी ती घालेन आणि पुढे प्रवासाला लागेल. मग तेवढ्या अंडर पॅन्टवर वरती ऊन आणि खाण्याचं ठिकाण नाही, कोणी भात दिला भात खायचा, कोणी पोळी दिली पोळी खायची, कोणी चहा दिला चहा प्यायचा. पण एवढ्या याच्यामध्ये काही तक्रार नाही. त्यांच्या चेहऱ्यावरला जो आनंद पाहावा तो स्वर्गातल्या सुखापेक्षाही मोठा आनंद आहे. आणि दुसरं, ते भजनामध्ये एवढे तल्लीन होतात की तुम्ही कल्पना नाही करू शकत अरे आपण कुठे आहेत आणि आपल्याला कुठं जायचंय. आणि हे लोक बाह्य दृष्टीतून जर पाहिलं गेलं तर काही नाही त्यांच्याकडे, पण जे समाधान, शांती आणि जो परमानंद पाहिजे भगवत भक्तीचा तो त्या तिथे भेटला. आणि लिटरली आणि त्याच्या 15-20 मिनिटांनी लगेच पाऊस आला, लगेच भिजले ते.
15 मिनिटं लगेच ऊन पडलं. तर म्हणलं माऊली आता काय करायचं? म्हणले काय नाही, पांडुरंगाची जशी इच्छा आहे आता घालून घेऊ. आणि निघाले. म्हणजे एवढं कोणाला नाही का एकच बॅग. मी काही असे वारकरी पाहिले, दोन दोन मोठ्या डोक्यावर वज गोणी घेऊन थैलिया, पुन्हा काखेत बॅग घेऊन, झेंडा घेऊन, पताका घेऊन, हळू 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 कोण चाललंय काय नाही, आपल्या दुनियात नाही का आपल्या तलीम आहे. ज्ञानबा तुकाराम विठोबा रुक्माई, ज्ञानबा तुकाराम विठोबा रुक्माई, रामकृष्णारी माऊली माऊली माऊली, काही नाही. मग आणि हे पाहत असताना आपल्याला कळालं की भगवत भक्ती आपल्याला किती गांभीर्याने केली पाहिजे. आणि म्हटले मी त्यांना विचारलं तुम्ही कधीपासून येता? म्हणले मी काही मोजलं नाही, वारी मोजायची नसते, वारी मोजायची नसते म्हणले माऊली. नाही म्हटले, म्हणले जेव्हापासून माझ्या शरीरात ताकद आहे तेव्हापासून मी येतो महाराज. आणि म्हणले याच्यातला अनुभव काय? म्हणले अनुभव कसाच व्यक्त करता येईल, शब्दात व्यक्त नाही करता येत. जी गोष्ट लिमिटेड असते त्याला व्यक्त करता येते. जी गोष्ट त्यांनी एक शब्द वापरला आकाशासारखं आहे या वारीतला अनुभव. महाराज तुम्हाला दोन शब्दात मी काय सांगू? म्हटले की जोपर्यंत खाल्ल्याशिवाय चव कळत नाही तसं तुम्ही वारीला आल्याशिवाय तुम्हाला अनुभव कळणार नाही महाराज. म्हणलं अरे बापरे खरे. म्हणले तुम्हाला एखादी चव पदार्थ खाल्ल्याशिवाय चव कळत नाही तसं वारीत आल्याशिवाय तुम्हाला त्याचा अनुभव कळणार नाही. म्हणून तुम्हाला त्याचा अनुभव घ्यायचा. मी माझ्या शब्दात नाही सांगू, तुम्हाला सांगितलं तरी कळणार नाही म्हटलं. पण मी तो अनुभव कसा घेतलेला आहे? व्यक्तिगत जीवनात घेतलेला आहे. म्हणून त्यासाठी तुम्ही अनुभव करा. आणि म्हटलं महाराज 3 दिवसातले अनुभव घेतला. <laughs> पण दिवसभर थकल्यानंतर रात्री होत. आणि दुसरं तपस्या कशी, खाली प्लास्टिक झोपायला रात्री खाली दगड टोचतात, काटे असतात. तर एकाने विचारलं, एका भक्ताने विचारलं, का हो माऊली तुम्ही इथं झोपलायत आणि इथंच बाजूला लोकांनी घाण केली, संडास केलेली आहे आणि तुम्ही झोपला, तुम्हाला केसळ येत नाही का, वाईट वाटत नाही? म्हणजे महाराज त्यांनी ते जे वाक्य म्हटलं ना ते ऐकण्यासारखे. ते म्हटले की 15-20 मिनिटापूर्वी ते माझ्या पोटात होतं आणि 15-20 अर्धा तासानंतर ते थोडं लांब आहे, मग काय फरक पडतो? काय वाक्य वापरलं त्यानं? ते त्यांचं नव्हतं बरं. ते म्हणले 15-20 मिनिटं अर्धा तासापूर्वी एक दिवसापूर्वी ते माझ्या पोटात होतं, आता माझ्या पोटापासून ते दूर गेलं, मग याचा अर्थ ते लांबच आहे ना माझ्यापासून. आणि अशा अवस्थेमध्ये सुद्धा दगड टोचतायत. आणि मी ते अनुभव मला सांगायचा राहिला की झोपतात कसं, खाली प्लास्टिक टाकतात, प्लास्टिक टाकल्यानंतर त्याचा बारदाना टाकतात, म्हणजे थंड लागलं तर गरम, आणि त्याच्यावर एक ब्लँकेट, पातळ ब्लँकेट, एकदम छोटस शॉल टाईपचं, आणि वरती त्या ब्लँकेटवर प्लास्टिक टाकले. म्हणलं प्लास्टिक कशाला? म्हणले महाराज पाऊस जरी आला ना पाणी वाहून जाईल पण झोप मोडणार नाही आपली.
आणि राहिलं म्हणलं खालून, म्हणलं खालून शिरायचा चान्स नाही, प्लास्टिक आहे ना, तर प्लास्टिक मधून पाणी खाली जरी शिरलं तर वरती बारदाने नाही, प्लास्टिकमुळं बारदाने पाणी शिरणार नाही, शिरलं जरी तरी झोप लागत नाही. कारण झोप इथं तुम्हाला ते म्हटली विदिन, मी पाहिलं 2-3 दिवसात विदिन एखाद्या सेकंदाच्या आत तुम्हाला झोप लागते. आणि सकाळी असं वाटतं की आताच उठलो का काय आपण का. आणि दुसरं आंघोळीचं थंड पाण्यानं कुठे कुठे केल्या कुठं नाही केल्या. तर हे वारीतलं. आणि ते म्हटले की एक एक दिवस आम्हाला एकच तळमळ असते, बऱ्याच जणांना भेटलं की ते भगवान पांडुरंग आम्हाला कधी दर्शन दे. आणि तिथं गेलं ना तर दर्शन होण्याची शक्यता नाही, पण पंढरपूरला पांडुरंगाला हे सांगू शकतो, पांडुरंगा मी माझी ड्युटी केली बरं, माझं काम मी केलंय, आता काम तुझं कर. आणि याच्यामध्ये खूप मोठमोठे लोक, मोठमोठ्या घरातल्या बाया, मोठमोठ्या घरातले व्यक्ती एकदम शांत होऊन आपल्या आपल्या परिवारासोबत नाही का दिंडीचा अनुभव घेतात. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की एकदा तरी दिंडीत वारीचं जाऊन काय केलं पाहिजे, अनुभव घेतला पाहिजे, ते सुख लागे. आणि तेच तुकाराम महाराज आपला पण चला पंढरीशी जाऊ, रुक्मा देवीवर पाहू, डोळे निवलती कान, मन होईन तिथे समाधान, संत महंत होती भेटी, आनंद नाचे वाळवंटी, ते तीर्थाचे मायर, सर्व सुखाचा भंडार, जन्म नाही अनेक, तुका म्हणे माझी भाक. किती अभंग म्हणतात ते, काय म्हणतात, चला पंढरीशी जाऊ रुक्मा, आणि जाऊन काय करणार, रुक्मा देवीवर पाहू, म्हणजे रुक्मिणी आणि पांडुरंग दर्शन घेऊ. डोळे निवलती कान, डोळे काय होते या जगातलं पाहून पाहून नाही का द्वेष तिरस्कार निर्माण होतो, पण पांडुरंगाचं दर्शन घेतलं तर काय होतंय, डोळे निवलती शांत होते, दुसरं पाण्याची इच्छा होणार नाही. कान, ते कान सुद्धा समाधान, कारण भगवंताचं श्रवण कीर्तन, मन होईन तिथं समाधान, जे भगवान पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर समाधान शांती भेटन. आणि पुढे म्हणतात अजून काय करायचं, संत म्हणत होतील भेटी, संतांनी महंताच्या भेटी होतील, आनंद नाचे वाळवंटी. अशा संत महंता भेटल्यानंतर काय होईल, वाळवंटीमध्ये नृत्य करायला भेटन भगवंताच्या नावाचा. ते तीर्थाचे माहेर आणि सर्व सुखाचे भांडार. सगळ्या तीर्थाचं माहेर म्हणजे पंढरपूर आहे आणि सुखाचा सागर आहे. तुका म्हणे नाही जन्म नाही आणि का, आता एकदा जर कोणी हे सगळ्या गोष्टी केलं तर त्याला पुन्हा जन्म नाही असं तुकाराम. आणि शेवटी म्हणा तुका म्हणे माझं एकच भाग आहे की तुम्ही काय करा, प्रत्येकाने एकदा तरी ते वारीला गेलं पाहिजे आणि अनुभव घेतला. म्हणून तुकाराम महाराज शेवटच्या अभंगामध्ये, सुखा लागे जरी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसे जाय एक वेळा, मग तू अवघा होशी सुखरूप राशी, जन्म जन्माचे दुःख इसराशी. तुम्ही वारीमध्ये थोडंसं दुःख सहन केलं तर तुला तुमच्या जन्मातलं जन्म वारी वारी जन्म मरणाची वारी, जी हरी जन्ममूर्तीची वारी चुकवायची असेल तर प्रत्येकाने एकदा पंढरीची वारी गेली पाहिजे. आणि तुकाराम महाराज वर्षातून एक आषाढीला महावारी मानतात आणि कार्तिकीला दुसरी म्हणतात आषाढीला कोण नाही जाऊ शकलं तर कार्तिकीला जा. कार्तिकीला उन्हाळा आपला थंडीचे दिवस असतात, पण ह्या महावारीला आपण गेलं पाहिजे. आणि पुढच्या वर्षी पुन्हा 15 दिवसासाठी जाणार आहे. आणि काही होईना, शरीराचा जरी त्रास होत असेल, हे शरीर त्रास देणारच आहे, पण आपण पुन्हा दिंडीत जाऊन तो अनुभव घेतला पाहिजे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे.